सर्वांना गुड मॉर्निंग आहे. सर्वांना सुप्रभात आहे. मराठी भाषेतील सर्वात मोठ्या ऑप्शन चेन लर्निंग सिरीजमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण या ठिकाणी ऑप्शन चेनच्या साहाय्याने लाईव्ह मार्केट ॲनालिसिस करणार आहोत. मार्केट ओपन होण्यासाठी 3 मिनिटाचा वेळ शिल्लक आहे. तर आज जे काही सपोर्ट आणि रेजिस्टन्स या ठिकाणी जनरेट होतील, व्हॉल्यूम OIचा असेल किंवा व्हॉल्यूमचा असेल, WTT WTB म्हणजे काय, ह्या सगळ्या गोष्टीची चर्चा आपण या ठिकाणी लाईव्ह मार्केटमध्ये करणार आहोत.
चला, मार्केट गॅप डाऊन ओपन झालेलं आहे, स्लाइट गॅप डाऊन. आणि आपण येऊया ऑप्शन चेनवर. ऑप्शन चेनला फिल्टर करूयात. हा डेटा या ठिकाणी आलेला आहे. सुरुवात करायची आहे आपल्याला हिस्टॉरिकल डेटापासून. हिस्टॉरिकल डेटामध्ये सपोर्ट आणि रेजिस्टन्स आपल्याला पाहायचं आहे. सपोर्ट रेजिस्टन्सची सुरुवात 25,900 पासून झालेली आहे. या क्लिकमध्ये आपल्याला सपोर्ट 25,800वर दिसतोय, रेजिस्टन्स 26,000वर दिसतोय. 7-8 वेळेस क्लिक करून आपल्याला पाहायचं की एक्झॅक्टली याची सुरुवात कुठून झाली. जेवढं जास्तीत जास्त वेळेस ज्या स्ट्राईक प्राईसवर सपोर्ट आणि रेजिस्टन्स दिसेल त्या स्ट्राईक प्राईसला या ठिकाणी आपल्याला सपोर्ट आणि रेजिस्टन्सला गृहीत धरायचं आहे. म्हणजे पहिल्या टिकचा सपोर्ट आणि रेजिस्टन्स. ठीक आहे. रेजिस्टन्स OIचा दिसतोय, सपोर्ट व्हॉल्यूमचा दिसतोय, रेजिस्टन्स वीक टुवर्ड्स बॉटम दिसतोय. चला, सपोर्टची सुरुवात 25,900 वरून झालेली आहे. सपोर्ट व्हॉल्यूमचा आहे, रेजिस्टन्स OIचा आहे 26,000 या स्ट्राईक प्राईसवर.
त्यानंतर हा रेजिस्टन्स म्हणजे व्हॉल्यूम इथं 25,900वर शिफ्ट झालेले आहे. ठीक आहे, resistance shifted from top to bottom असंच या ठिकाणी आपल्याला गृहीत धरावं लागेल. Resistance shifted from top to bottom. Generally अशा केसमध्ये मार्केटची range extension of resistance, extension of resistance कुठे आहे, एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सची व्हॅल्यू, करंट व्हॅल्यू आपण काढूयात 25,916.17 हा एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स आहे, लक्षात ठेवा. हा EOR आहे, न्यू EOR. परत एकदा हिस्टॉरिकल डेटा आपल्याला पाहायचं आहे. बघा रेजिस्टन्स कुठं आहे, OIचं आहे, ठीक आहे ना. व्हॉल्यूम वीक टुवर्ड्स बॉटम आहे 25,900वर, म्हणजे रेजिस्टन्स WTB support strong आहे. 9:16 रेजिस्टन्स शिफ्ट झाल्या 25,900वर. 9:17 सेम ती सिच्युएशन आहे. परत एकदा बॅक घेऊयात, परत एकदा बॅक घेऊया. ठीक आहे, व्हॉल्यूम कुठून कुठं आले एकदा पाहायचं. बघा व्हॉल्यूम 26,100 वरून 25,900 वर आलेली आहे. ओके, व्हॉल्यूम 26,100 वरून 25,900 वर आलेली आहे. किती वाजता? 9:16. ओके, आता रेजिस्टन्स शिफ्टेड फ्रॉम म्हणजे 9:16 resistance shifted from top to bottom 25,900 वर हा रेजिस्टन्स शिफ्ट झालेला आहे. व्हॉल्यूमचा रेजिस्टन्स आहे आता, लक्षात ठेवा. आणि त्यानंतर ही व्हॉल्यूम वीक टुवर्ड स्टॉप झाली, म्हणजे हा रेजिस्टन्स खाली तर गेला, ठीक आहे, नंतर तो नव्यानं नवीन स्ट्राईक प्राइसवर WTT झाला. ठीक आहे, मग अशा कंडिशनमध्ये रेजिस्टन्स WTT कुठं आहे? रेजिस्टन्स WTT 26,000 वर झालेला आहे. मग WTT -1 वरून एक रिस्की डायव्हर्जन मार्केट या ठिकाणी घेतं, ज्याची व्हॅल्यू 25,975 येत आहे. 25,975, 25,975 या ठिकाणी आपण ट्रेंड लाईन इथं ड्रॉ करूयात. ओके, चला, एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट, एक्सटेन्शन of सपोर्टची value 25,881, 25,881ला एक ट्रेंड लाईन आपण इथं ड्रॉ करूयात. Extension of support, okay, EOS या ठिकाणी आपण आता लिहायला सुरुवात करूयात. एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट आहे. चला, त्यानंतर हा new resistance, new extension of resistance, हा न्यू EOR आहे. ओके, रेजिस्टन्स 26,000 वरून 25,900 वर नाही शिफ्ट झालेलं आहे. ठीक आहे, आता होता कुठे रेजिस्टन्स तो?
ॲक्च्युअल रेजिस्टन्स 26,000वर होता, परंतु 26,000वर OIचा रेजिस्टन्स होता, लक्षात ठेवा. वॉल्यूम हायेस्ट वॉल्यूम 26,100वर होते, ही वॉल्यूम 25,900वर शिफ्ट झालेली आहे आणि 26,000 या स्ट्राईक प्राइसवर वीक टुवर्ड स्टॉप झालेली आहे. मग एकंदरीत या रेजिस्टन्सला कोणता रेजिस्टन्स समजायचं? या रेजिस्टन्सला वीक टुवर्ड स्टॉप समजायचं. कुठंपर्यंत वीक टुवर्ड स्टॉप आहे? हा 26,000 पर्यंत. म्हणजे हर बॉटम से खरेदीचा मूड माहोल आज निफ्टीमध्ये आपल्याला दिसत आहे. मग बॉटम कोणता असेल? बॉटम सेफेस्ट बॉटम कोणता असेल? एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट, याची व्हॅल्यू 25,885 81 ही व्हॅल्यू येत आहे. 25,885ला या ठिकाणी आपण ही ट्रेंड लाईन या ठिकाणी आणून ठेवलेली आहे. ओके, चला, हा न्यू UR आहे. चला, त्यानंतर हे डायव्हर्जन आहे, म्हणजे बुलिश मार्केट आज या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. ओके, जर हा रेजिस्टन्स परत 26,000वर आला तर हा resistance shifted from bottom to top होईल का? सांगा कमेंट बॉक्समध्ये. जर हा रेजिस्टन्स 25,900वरून 26,000वर आला तर हा resistance shifted from bottom to top होईल का? कमेंट बॉक्समध्ये सांगा. 26,000 वर हा रेजिस्टन्स WTT. रेजिस्टन्सची सुरुवात 26,000 पासूनच झालेली आहे. वॉल्यूम खाली शिफ्ट झाली, 25,900 वर शिफ्ट होऊन परत ती 26,000 वर वीक टुवर्ड स्टॉप झालेली आहे, म्हणून हा रेजिस्टन्स WTT आहे. जनरली मार्केटची रेंज जर हा रेजिस्टन्स समजा 25,900 वरून 26,000 वर शिफ्ट झाला तर या रेजिस्टन्सला shifted from bottom to top समजायचं का? हा या प्रश्नाचं उत्तर तुम्ही दिलेलं नाही. तर या रेजिस्टन्सला कोणता रेजिस्टन्स समजायचं? ॲज it is resistance कुठं आहे? रेजिस्टन्स सुरुवातीला 26,000 या स्ट्राईक प्राइसवर होता, म्हणून 26,000 हाच रेजिस्टन्स असेल. याला आपण shifted from bottom to top असं गृहीत धरणार नाहीत, लक्षात ठेवा. असं गृहीत आपण धरणार नाही. या ठिकाणी हे डायव्हर्जन आहे, UR +1 लिहा किंवा डायव्हर्जन, ठीक आहे, हे डायव्हर्जन आहे, ठीक आहे, हे डायव्हर्जन आहे. सध्या या तीन ट्रेंड लाईन आपल्याकडे आहेत. सध्या हा सेफ बॉटम, हा रिस्की बॉटम, पाहूया त्याच्या पर्सेंटेजवर आपण फोकस करूयात.
रेजिस्टन्सच्या WTTची पर्सेंटेज वाढत आहे. वॉल्यूम 25,900वर शिफ्ट झाल्या कारणामुळे बेरिश प्रेशर मार्केटमध्ये होतं, साहजिकच होतं न्यू एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सवरून, परंतु ही वॉल्यूम या ठिकाणी 26,000वर विकवर स्टॉप झाली. जर ही वॉल्यूम 74% झाली, लक्षात ठेवा, तर या रेजिस्टन्सला मग मात्र आपण shifted from top to bottom समजणार. मग अशा कंडिशनमध्ये US -1 हे आपणाला पाहायला मिळणार त्या कंडिशनमध्ये, परंतु त्याला आणखीन भरपूर वेळ आहे. सध्या रेंज मार्केटची जो मार्केटचा जो मूड माहोल आहे, सध्या बुलिश मूड माहोल मार्केटचा आपल्याला या ठिकाणी दिसतोय. Krishna sir, very very good morning. सर्वांना गुड मॉर्निंग आहे, सर्वांना सुप्रभात आहे. बँक निफ्टीचं अनालिसिस करायचं आहे का? कमेंट बॉक्समध्ये सांगा बँक निफ्टी पाहायचं असेल तर. Bunty sir, very very good morning. Bunty sir, scenario लक्षात आला निफ्टीचा? रेजिस्टन्स 26,000वर होता OIचा स्टार्टिंगला, बरोबर ना? OIचा रेजिस्टन्स होता आणि वॉल्यूम हे बा इथं म्हणजे बरेच जणांना म्हणजे कन्फ्युजन असते, ओके ना? हे पहा, रेजिस्टन्स 26,000वर आहे, 26,000वर रेजिस्टन्स आहे OIचा, ओके. परंतु या 26,000वर असलेल्या हायेस्ट OIला, ठीक आहे, धोका देऊन 26,100वर असलेली हायेस्ट वॉल्यूम 25,900वर येण्याचा प्रयत्न करत आहे. म्हणजे हा resistance weak towards bottom, resistance ओवायचा, परंतु हा रेजिस्टन्स कसा आहे? रेजिस्टन्स WTB आहे. ठीक आहे, कुठे WTB आहे? तो 25,900वर WTB. Okay, तो 25,900वर WTB आहे 9 वाजून 15 मिनिटाला. 9 वाजून 16 मिनिटाला 26,100वर जी हायेस्ट व्हॉल्यूम होती ती 25,900वर शिफ्ट झाली, म्हणून हा resistance shifted from top to bottom. आता रेजिस्टन्स कसा आहे 9 वाजून 16 मिनिटाला? आता रेजिस्टन्स एकदम स्ट्रॉंग आहे. ठीक आहे, सिनॅरिओ कसा आहे? सिनॅरिओ बेरिश आहे 9 वाजून 16 मिनिटाला. त्यानंतर 9 वाजून 17 मिनिटाला हाच रेजिस्टन्स परत नव्याने वीक टुवर्ड्स टॉप झाला, म्हणून हा रेजिस्टन्स WTT आहे. कुठे WTT आहे? तर 26,000 या स्ट्राईक प्राइसवर WTT. मग अशा कंडिशनमध्ये एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट हा सेफेस्ट बॉटम असतो आणि EOS +1 हा रिस्की बॉटम असतो, बरोबर ना? हा रिस्की बॉटम असतो. म्हणजे जनरली चार्ट ऑफ ॲक्युरेसी 1.0 नुसार मार्केट बुलिश आहे. जनरली अशा कंडिशनमध्ये आपण एक्सटेन्शन ऑफ सपोर्टवरून कॉल ऑप्शन बाय करू शकतो. एक्सटेन्शन ऑफ सपोर्टवरून एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट +1 या ठिकाणी risky bottom. Extension of support +1ची value किती आहे? एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट +1ची व्हॅल्यू सध्या ब्रेकडाऊन दाखवत आहे. काय ब्रेकडाऊन दाखवत आहे? कारण मार्केट निफ्टी त्या प्राइसच्या त्या व्हॅल्यूच्या वर ट्रेड करत आहे, म्हणून याची व्हॅल्यू ब्रेकआउट दाखवत आहे. ठीक आहे, चला त्यानंतर आता इथंपर्यंत तुम्हाला समजलं असेल म्हणजे काय झालं, किती वाजता झालं. 9 वाजून 17 मिनिटाला हा रेजिस्टन्स WTT झाला. WTT कसा झाला? इथली पर्सेंटेज 84% होती, इथून सुरुवात झाली. आता काय आहे? आता 85%. म्हणजेच काय की या रेजिस्टन्सच्या WTTची पर्सेंटेज वाढत आहे, म्हणजे बुलिश प्रेशर मार्केटमध्ये आहे. सिंपल आणि साधारण. असं आहे कोणी ज्याला समजलं नाही असं? ज्याला समजलं नाही असं सांगा, परत एकदा आपण रिपीट करूया. ठीक आहे, तर एकंदरीत निफ्टी आहे बुलिश. बुलिश आहे तर कुठंपर्यंत बुलिश आहे? रेजिस्टन्स WTT आहे, WTT -1 पर्यंत बुलिश आहे. WTT -1ची व्हॅल्यू 25,997 आता दाखवत आहे. का दाखवत आहे? मार्केट वर आल्यामुळं दाखवत आहे. परंतु आपण जेव्हा ती ट्रेंड लाईन ड्रॉ केली हिस्टॉरिकलमध्ये आपण जर पाहिलं तर हे 25,975 ही व्हॅल्यू तेव्हा लाईव्ह मार्केटमध्ये येत होती, म्हणून हे 25,975 ही व्हॅल्यू डॉट टू डॉट आहे, लक्षात ठेवा. इथंपर्यंत निफ्टी बुलिश आहे, त्याच्यामध्ये नो डाऊट. सिनॅरिओ कसा आहे? सिनॅरिओ बुलिश आहे. चार्ट ऑफ ॲक्युरेसी 1.0 नुसार हा सिनॅरिओ बुलिश आहे. ठीक आहे, रेजिस्टन्सच्या WTTची ही पर्सेंटेज वाढत आहे. ओके, समजा जर याच्या तुलनेमध्ये जर इथली पर्सेंटेज वाढली तर हा रेजिस्टन्स 25,950 वर WTT होईल. आता दोन गोष्टी तुम्हाला क्लिअर कळायला. पहिली गोष्ट, मार्केट बुलिश आहे. ओके, चार्ट ऑफ ॲक्युरेसी 1.0 नुसार. त्यानंतर दुसरी गोष्ट मला क्लिअर कळाली की बुलिश मार्केटमध्ये सेफ बॉटम कोणता, रिस्की बॉटम कोणता. ठीक आहे, बघा सर्वात महत्त्वाचं काय की मार्केटची डायरेक्शन ओळखता आलीच पाहिजे. मार्केटची डायरेक्शन ओळखता आलीच पाहिजे, बुलिश की बेरिश, पहिली गोष्ट. त्यानंतर बुलिश आहे तर मग सेफ बॉटम कोणता आणि रिस्की बॉटम कोणता हे ओळखता आलंच पाहिजे. ओके, आता या ठिकाणी समजा बेरिश मूड माहोल असता, मार्केट जर बेरिश असतं, ठीक आहे, तर मग त्या बेरिश मार्केटमध्ये सेफ टॉप कोणता आणि रिस्की टॉप कोणता हे सुद्धा आपणाला ओळखता आलंच पाहिजे. एकंदरीत सध्या या तीन ट्रेंड लाईन आहेत. चौथी ट्रेंड लाईन कुठं ड्रॉ करायची, चौथी ट्रेंड लाईन कुठं ड्रॉ करायची? चौथी ट्रेंड लाईन जर आपणाला ड्रॉ करायचं असेल तर आणखीन थोडा वेळ आपणाला वाट पाहावं लागेल, त्याच्या अनुषंगाने आपल्याला चौथी ट्रेंड लाईन ड्रॉ करावी लागेल. इथली सुद्धा पर्सेंटेज हळूहळू इन्क्रीज होत आहे, म्हणजे कॉल साईडची पर्सेंटेज वाढत आहे. कॉल साईडची 25,950ची सुद्धा पर्सेंटेज वाढत आहे. या वॉल्यूमची 26,000 वरची थोडीशी आता स्लाइड्स डिक्रीज झालेली आहे. ठीक आहे, परंतु रेजिस्टन्स तो WTTच आहे, लक्षात ठेवा. एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट वरून आपण काय करू शकतो सांगा कमेंट बॉक्समध्ये. या सिनॅरिओमध्ये, ह्या सिनॅरिओनुसार एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट वरून आपण काय करू शकतो? चार्ट ऑफ ॲक्युरेसी 1.0 नुसार मार्केट बुलिश आहे.
बँक निफ्टीचे ऑप्शन चेन, बँक निफ्टीचा हिस्टॉरिकल डेटा पाहूयात. सुरुवात 53,500वरून झालेली आहे. हा yes Bunty sir, very good. परंतु बऱ्याच जणांना असं वाटतं की मार्केट आहे तिथूनच वर जाईल, ज्यांना म्हणजे ऑप्शन चेनबद्दल माहिती नाही अशा लोकांना, म्हणून ते एक्सटेन्शन ऑफ सपोर्टची वाट पाहत नाहीत. ठीक आहे, बँक निफ्टीची आपण ऑप्शन चेन नंतर पाहूयात, निफ्टीवर फोकस करूयात. एक गोष्ट लक्षात ठेवा, जर ही पर्सेंटेज, इथली पर्सेंटेज, ही पर्सेंटेज जर 74% झाली म्हणजे हा रेजिस्टन्स इथे परत तो 25,900वर स्ट्रॉंग होईल. जसा रेजिस्टन्स स्ट्रॉंग होईल मार्केट US -1ला जाण्याची जास्त प्रोबॅबिलिटी आहे, लक्षात ठेवा. पर्सेंटेज स्टेबल स्ट्रॉंग आहे 85%वर. जरी पर्सेंटेज अशीच राहिली 3 तास, 3 तास की 1 तास, या कंडिशनमध्ये 1 तास, 3 तास नाही, या कंडिशनमध्ये 1 तास. का? कारण रेजिस्टन्स WTT झालेला आहे, बरोबर ना. तर शिफ्ट झाला 26,100वरून वॉल्यूम शिफ्ट झालेली आहे 25,900वर आणि 26,000वर ही वॉल्यूम WTT झाली 9 वाजून 17 मिनिटाला, बरोबर ना. म्हणजे 10 वाजून 17 मिनिटापर्यंत ही जर पर्सेंटेज अशीच राहिली तर मग मात्र या कंडिशनमध्ये मार्केटमध्ये स्टेट ऑफ कन्फ्युजन निर्माण होईल. स्टेट ऑफ कन्फ्युजनमध्ये मार्केट 26,000च्या डायव्हर्जनपर्यंत जाईल. त्याची व्हॅल्यू 26,042 येत आहे. त्याची व्हॅल्यू 26,042 येत आहे. परंतु कुठून जाईल? एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट हा safe bottom, extension of support +1 हा रिस्की बॉटम. तशी व्हॅल्यू सध्या ब्रेकडाऊन दाखवत आहे 85%. Ankushji, good morning. Resistance WTT म्हणजे जनरली मार्केट EOS +1 वरून डायव्हर्जन घेत असतं जनरली, ठीक आहे. ची व्हॅल्यू सध्या येत नाही आहे, EOS +1ची व्हॅल्यू येत नाही, व्हॅल्यू.